घरी गेल्यानंतर कोणा कोणाची मम्मी पप्पा तुम्हाला विचारतात काय शिकले तुम्ही अंगणवाडीत?
एक दोन एक दोन.
हा, नाही नाही, विचारता कोणाची मम्मी पप्पा विचारता? हा,
मी नाही विचारलं, उद्या विचारलं.
नाही नाही, मम्मी पप्पा आजी बाबा कोणी विचारतं का तुम्हाला घरी?
हा मॅडम, आमच्या बाबांनी, पप्पा, ताई आणि अजून मम्मी,
हा हा, मग कोण विचारतं तुम्हाला? विचारतं का?
अजून मी समूह आणि अजून
संपले.
कुर्त कुत्र कुर्त.
कुत्र पण आहे, ते विचारतं का तुला काय शिकली तू? <laughs> अजून कोणा कोणाची मम्मी पप्पा ते विचारतं तुम्हाला काय शिकवलं आज?
अजून एक अजून एक ना मम्मी विचार मम्मी विचारती, पप्पा विचारत्या, अजून समूह विचारतो, मी विचारते आणि अजून अजून मम्मी विचारती, अजून ताई विचारती आणि अजून कुत्र विचारतो.
हा हा का? हे बघा, भक्तीला कुत्र पण विचारतं तू काय शिकली शाळेत.
हा,
तुम्हाला विचारतं का कोणी? तुला विचारतं? तुला कोण विचारतं?
कुत्र नाही विचारत आमचं.
नाही, चुप. तुला कोण विचारतं साई? तुला कोण विचारतं घरी? नाही विचारत का तुला काय शिकवलं? नाही विचारत? सम साईला नाही विचारत. तुला विचारतं का वैशू काय शिकवलं मॅडमनी? काय कोण विचारतं?
पप्पा मम्मी.
पप्पा आणि मम्मी विचारता. काय शिकवलं असं विचारता का? पिवडे तुला विचारता का कोणी? कोण विचारतं? काय विचारतं तुला? कोणी विचारलं?
मम्मी.
मम्मी विचारते. अरे वा, वैशूची मम्मी पण विचारते, पिऊची मम्मी पण विचारते, भक्तीची मम्मी.
माझी मम्मी.
आ, इकडे बघ, इकडे बघ, कोण विचारतं? आ, तुझी मम्मी विचारते? अरे वा, अनुची मम्मी पण विचारते. ज्ञानू, तुझी मम्मी विचारते का? काय विचारती? हा, तू सांगत नाही का मी काहीच बोलत नाही शाळेत? सांगते का तू? हम्म. ओवी, तुझी मम्मी विचारेल ना तुला आता काय शिकवलं? काय सांगशील तू आता? काय शिकलो आम्ही? हा, वन टू. अजून काय शिकलो? काय शिकलो आपण?
एक दोन.
शिवण्या काय काय शिकलो सांग तिला. बॉडी पार्ट शिकलो ना आपण?
हा, शाळा शिकायला
हा, ठीक आहे. कशाला येत तुम्ही शाळेत?
शाळा शिकायला
शाळा शिकायला. मग शाळेत येऊन काय करायचं? आ आ?
वाचायचं वाचायचं.
काय वाचायचं?
एक दोन एक दोन.
आ, एक दोन. अजून?
मेंढर शिका मेंढर शिका मेंढर.
हा, काय? दिनदर्शिका. अजून?
आज वार सोमवार.
आज वार सोमवार आहे का? काय वाच काय करायचं शाळेत येऊन? काय करतो आपण?
हम्म? शाळेत कशासाठी येतो आपण? शिवानी, शाळेत कशाला येतो आपण? अंकिता, शाळेत कशाला येतो आपण? शाळा शिकायला येतो ना? मग कसं बसलं पाहिजे शाळेमध्ये? मॅडम शिकवत असताना काय करायचं असतं?
बघत बघत.
हा, बघायचं असतं. अजून काय करायचं असतं? कानानी कानानी काय करायचं असतं?
Body paint.
आ
Body paint.
कानाने काय करायचं असतं? ऐकायचं असतं. मॅडम काय म्हणतात त्याच्याकडं लक्ष द्यायचं असतं. हा, तोंडात बोटं घालायचे असतं का? काय करायचं असतं? तोंडात बोटं घालायचे असतं का? हा, तोंडात बोटं घालायची. तोंडात बोटं घातलं चांगलं वाटतं का? काढ तोंडातून बोट, तोंडातून बोट काढ व्यवस्थित. सगळ्यांनी व्यवस्थित बसा. मला सांगा, मला सांगा, शहाणे मुलं कसे असतात बरं? हा, शहाणे मुले कसं असतात? हा, हुशार असतात. ते काय काय करतात? मॅडमचं ऐकता का नाही ऐकत? ऐकतात ना? हा, आपला वर्ग घाण करायचा असतो का मग?
नाही.
वर्गातली घाण कुठे टाकायची?
ला.
लांब का डस्टबिन मध्ये? डस्टबिन मध्ये टाकायची असती ना? हा, आणि मॅडम शिकवत असताना कसं बसलं पाहिजे?
चांगलं.
कसं चांगलं म्हणजे कसं? पटकन सांगा.
असं शांत.
हा, शांत बसलं पाहिजे.
शांत.
अजून पाय पसरून बसलं पाहिजे का मांडी घालून बसलं पाहिजे?
मांडी घालून.
मग तुम्ही घातली का मांडी? बघा बरं, कोणी कोणी मांडी नाही घातली?
मी मी
कोणी कोणी मांडी घातली नाही?
मी.
हम्म. आणि अजून काय केलं पाहिजे? हाताची घडी घातली पाहिजे का?
हा. नाही.
शिवानी, शिवानी तू घातलंय का?
हा.
हाताची घडी घातली का? मांडी घातली का तू?
मॅडम.
मग कधी घालणार आहे? हा, नाही नाही, हाताची घडी घातली का तू आता? मांडी घाल, घाल मांडी, घाल बरं मांडी. तुला घालते ती बघू बरं, मांडी घालते ती बघू बरं, घाल मांडी. हा, अजून कोणी कोणी मांडी घातली नाही?
मी घातली.
हम्म?
मी घातली.
मला सांगा, शाळेमध्ये आपण कशाला येतो? खेळायच्या वेळेस खेळायचं, मॅडम शिकवत असताना शिकायचं, बरोबर ना का नाही?
हा.
हा, मग आता तुम्हाला शिकायचंय तर तुम्ही मांडी घालूनच बसलं पाहिजे ना?
हा. हा.
वेड्यावानी केलं का मला शिकवता येईल का तुम्हाला?
नाही.
येईल का मला सांगा?
नाही.
मग तुम्ही कसं बसणार?
चांगलं.
चांगलं बसणार का वेड्यासारखं बसणार? चटईला हात का लावता तुम्ही? चटईला हात नाही लावायचा. आप हा, चटईला हात लावायचा नसतो.
मॅडम.
समू चटई खाली ठेव, ठेव चटई खाली, ठेवा खाली चटई, छान, ठेवा खाली, हात नाही लावायचा, ठेवा खाली, ठेवा, छान. मला सांगा, आता आपण शिकवायला सुरुवात करायची का?
हा.
हा, शिकवायला सुरुवात करायची का?
हा.
मग तुम्ही मांडी घालून बसणार ना? हा, छान बसा मग. सगळ्यांनी मांडी घाला पटकन पटकन. हाताची घडी मांडी घाला बरं पटकन. हाताची घडी आणि मांडी घाला बरं पटकन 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 पटकन. मला बघू दे बरं कोण छान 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 बसलाय. हा, छान. आणि आपण आता पाठाला सुरुवात करणार आहे. हा, हम्म.